निवडणुकीमुळे सत्या मंजूमध्ये येणार का दुरावा? सत्याने हात जोडून मंजूला सांगितले दूर रहा. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न सोबत निवडणुकीचा गोंधळ बघायला मिळतोय आणि या सगळ्यातच आता येणारा एपिसोड पुन्हा एकदा खूपच धमाकेदार आणि इंटरेस्टिंग असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की सत्या आणि वाघमारेंमध्ये बोलणं चालू आहे. सत्या वाघमारेंना म्हणतो की मला राजकारण आवडतं, पण ते घरापर्यंत आलेलं अजिबात आवडत नाही. मला मान्य आहे तुमचा हेतू चांगला होता, पण तुम्ही जे काय केलंय ते चुकीचं आहे आणि यापुढे तुम्ही या सगळ्यापासून दूरच राहा. पण मंजू त्याला समजावण्याचा प्रयत्न करते आणि त्याला म्हणते की अरे सत्या, पण माझं. तेव्हा मंजूला सत्या थांबवतो, तिच्या समोर हात जोडतो आणि तिला म्हणतो की प्लीज आजपासून या सगळ्यापासून तुम्ही दूर राहायचं, निवडणुकीपासून, राजकारणापासून. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की मंजू सत्याने सांगितल्याप्रमाणे ऐकणार का, की या सगळ्यामुळे सत्या आणि मंजूमध्ये दुरावा येणार. सत्याविरुद्ध त्याची मम्मी साहेब निवडणुकीसाठी उभी आहेत. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की कोण जिंकणार, मंजू कोणाला मदत करणार हे सगळं करण्यासाठी, आणि सत्या मंजूमध्ये तर दुरावा येणार नाही ना या सगळ्यामुळे, हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.